आजच्या व्हिडिओमध्ये आपण मटकी कशी स्टोअर करून ठेवायची म्हणजे आठ दिवस वास येणार नाही हे सगळं बघणार आहोत. नमस्कार मैत्रिणींनो, मी सरला, सरलाच रेसिपीमध्ये मी तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण मटकीला पारंपरिक पद्धतीने मोड कसे आणायचे किंवा कोणती मटकी घ्यायची, कोणतं कसं पाणी घ्यायचं आणि मुगाला पण मोड कसे आणायचे, कोणते मूग कसं पाणी वापरायचं, कोणत्या पाण्यामध्ये टाकायचं, कोणत्या कपड्यामध्ये बांधायचं, मटकी आणि मूग कसे मोड आणायचे हे सगळं आज ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर हे बघू शकता, आज मी मटकी आणि मूग घेतलेले आहे, दोन्ही पण एक सारखेच आहे, पण मटकी आहे ना गावरान घेतलेली आहे. बघा, गावरान मटकी आहे ना थोडी बारीक असती, यामुळं मटकी घेताना गावरान मटकी घ्यायची. गावरान मटकीला मोड छान येतात आणि वास पण येत नाही, त्यामुळं मटकी अशा पद्धतीने घ्यायची. आणि मूग पण गावरानच आहे, बघू शकता तुम्ही, मूग पण जास्त मोठाली साईज नाही आहे, मूग पण छोटे छोटे हिरवेगार असे मूग आहे, त्यामुळं मूग पण ह्याच पद्धतीचे पद्धतीचे घ्यायचे आणि मटकी पण ह्याच पद्धतीची घ्यायची. मटकी जर तुम्ही जाडसर घेतली तर ते हायब्रीड मटकी असते आणि तिला मोड पण येत नाही. एकदम आपण पारंपरिक पद्धतीने मोड कसे आणायचे ते आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर तुम्ही काय करा, पुढे बघा मी मटकीला इतके छान रात्रभरातून मोड कसे येतात ते बघणार आहोत. तर हे बघा, एवढी एक एक वाटी अशी मटकी घेतलेली आहे आणि मूग पण घेतलेले आहे. त्यासाठी आहे ना नॉर्मलच वॉटर घ्यायचं. आपण काय करतो, पाणी गरम करतो ना, त्यामुळं मटकी चिकट होते आणि वास येतो. ही मटकी अजिबात चिकट होत नाही, आठ दिवस टिकेल अशी मटकी असते ही. हे बघा, मी त्या पाण्यामध्ये ना मटकी टाकणार आहे आणि नॉर्मल टेम्परेचरचं म्हणजे रूम टेम्परेचरचंच पाणी घ्यायचं आहे. आता हिवाळा असूनसुद्धा मी थोडं रूम टेम्परेचरपेक्षा थोडं कोमट असं भांड्यातलं पाणी घेतलेलं आहे. बिलकुल पाणी मी गरम केलेलं नाही, तेव्हाच आपली मटकी चांगली होते. आणि हे बघा, मूग एका ह्याच्यात टाकले, मटकी आणि मूग एका ह्याच्यात टाकायचे, छान चमच्यानं हलवायचे. तुमची जर मटकी आणि मूग विकतचे असेल तर तुम्ही दोन्ही टाकू शकता, पण माझ्या घरचे आहे त्यामुळं मी ॲज it is टाकलेलं आहे. तर हे बघा, हे सगळं साहित्य आहे ना आपल्याला रात्रभरासाठी झाकून ठेवून द्यायचं आहे. मटकी आणि मूग दोन्ही पण. पातेलं थोडं मोठं घ्यायचं म्हणजे भिजून वरती येते ना, त्यामुळं आपण ज्या भांड्यात मटकी भिजत टाकणार आहोत ना, भांडं थोडं मोठं घ्यायचं, मोठ्या साईजचं, म्हणजे छान अशी भिजल्या जाते आणि दुसऱ्या दिवशी दिवशी छान असे मोड येते. तर मी ही मटकी ना रात्रभरासाठी भिजत ठेवलेली आहे, बघू शकता तुम्ही, रात्रभर भिजत ठेवली. दुसऱ्या दिवशी सकाळी मी हे काढलेलं आहे. बघा, मटकी आणि मूग दोन्ही पण टम्म फुगलेले आहे. मी अर्ध्याच्या कमी असे भिजत ठेवले होते. आता काय करायचं बघा, चांगलं पाणी टाकून ना हाताने चोळून स्वच्छ धुवून घ्यायचं आणि पूर्ण पाणी एका चाळणीमध्ये झिरपून घ्यायचं आहे.
तर असंच करायचं आहे, आपल्याला पाणी चाळणीत घ्यायचं आहे, छान छान धुवून त्यातलं सगळं वरचं हे, यामुळं काय होतं की आपल्या मटकीला किंवा मुगाला एक प्रकारचा उग्र असा वास येत नाही. बघा तुम्ही, आपण विकतच्या मटकी मूग घेतो ना भाजीला तर वास येतो. ही मटकी आणि असे मूग जर तुम्ही ह्या पद्धतीने केले तर आठ दिवस बिलकुल वास येणार नाही. असं त्याचं चाळणीत पूर्ण पाणी झिरपून घ्यायचं आणि नंतर काय करायचं, आपल्याला चांगल्या एका कॉटनच्या कपड्यामध्ये बांधायचं आहे बघा. पण कुठपर्यंत त्याचं पाणी छान असं पूर्ण ऑफ खाली झिरपलं गेलं पाहिजे. स्वच्छ असा पांढरा किंवा कोणताही कॉटनचा कपडा घेतला ना तुम्ही तर त्या कपड्यामध्ये ही पद्धत आहे ना एकदम पारंपरिक आहे. त्या कपड्यामध्ये आपल्याला ती मटकी किंवा ते मूग हे ना बांधून ठेवायचे आहे रात्रभरासाठी. छान असे घट्ट बांधायचे म्हणजे त्याला मोड छान असे येतात हे अशा पद्धतीने. आता हिवाळा असल्यामुळं हे ना ते उष्णता आली पाहिजे ना, असे चांग छान घट्ट बांधून त्याला त्याला छान असं पूर्ण झाकून नंतर ठेवून द्यायचं आहे. ह्या अशा पद्धतीने ना मी आता मट मूग बांधलेले आहे आणि छान झाकून ठेवते त्याला. आता मटकी पण आपण अशाच पद्धतीने आहे ना पाणी छान झिरपून घेऊ बघू. तर मी मटकी छान धुवून घेतली स्वच्छ, यातला काय खडा गोटा असेल तो अगोदरच काढून घ्यायचा. तुम्ही जर अशी मटकी आठ दिवस जर ठेवली मोड आणून ना तर लेकरांना पण देता येते आणि खायला पण छान लागते, वास पण येत नाही. आणि हे बघा ह्या मटकीतलं पण पूर्ण पाणी झिरपल्यानंतर आहे ना मी पांढऱ्या कपड्यामध्ये ही मटकी पण अशा पद्धतीने आहे ना बांधून ठेवणार आहे. पाणी ठेवायचं नाही त्यामध्ये, पाणी ठेवलं का वास येणारच, मोड मोड पण येणार नाही आणि वास पण येणार त्याला. तर अशा पद्धतीने छान याला असं छान बांधून घ्यायचं आणि त्या उरलेल्या कपड्यांना आहे ना त्याला चांगलं झाकून घ्यायचं, म्हणजे गरमीमुळे ना छान मोड असे टरारून येतात. तुम्ही ही पद्धत आहे ना पारंपरिक पद्धत आहे. पहिले गावाकडे मोड असेच आणायचे, आता मग कुठं मोड स्प्राऊट डब्बा वगैरे निघलेला आहे, पहिलं काहीच नव्हतं. ही एकदम पारंपरिक पद्धत आहे. मी चाळणीमध्येच ठेवलेलं आहे ते. आणि हे बघा दुसऱ्या दिवशी कसे मोड आलेले आहे, म्हणजे दिवसभर, म्हणजे त्या दिवशी रात्री रात्रभर भिजत ठेवले, दिवसभर बांधून ठेवले आणि आता रात्रीचं बघतोय आपण त्या दिवशी. म्हणजे हे बघा किती छान असे मोड आलेले आहे त्या मटकीला, बघू शकता. पार त्या कपड्याच्या बाहेरून सुद्धा ते मोड बाहेर येतात, ते इतके छान मोड आले. आणि हिवाळ्यात शक्यतो मोड येत नाही, पण गावरान मटकी जर घेतली ना तुम्ही तर खूप छान मोड येतात. तर त्यामुळे ना हे बघा मटकीला किती छान मोड आले. गावरान मटकी असल्यामुळं मोड छान येते, ड्रायनेस येतो मटकीमध्ये आणि खायला एकदम छान लागते ही मटकी. गावरान असल्यामुळं भाजी पण चविष्ट लागते. तुम्ही जर रोज एवढी मटकी खाल्ली ना तर तुम्हाला प्रोटीनची कधीच कमी भासणार नाही. रोज जर कच्ची मटकी, कच्चे मूग जर दोन दोन चमचे खाल्ले पोहे खायच्या चमच्याना तर इतकं प्रोटीन असतं, स्प्राऊट असतं प्र स्प्राऊटला. तर त्यामुळं तुम्ही जिम वगैरे करत असेल, नॉनव्हेज खात नसेल तर नक्कीच तुम्ही रोज सकाळी उठल्यावर दोन दोन चमचे ना अशी मटकी आणि मूग मोड आलेले खायचे. तर हे बघा, आता आपण मूग पण काढून बघूया. दोन्ही याला इतके छान मोड आलेले आहे. हे बघा, तुमच्या समोर रिझल्ट आहे, किती छान असे मटकीला पण मुगाला पण मोड आले. दोन्ही पण मूग तर अतिशय प्रोटीनयुक्त आहे. तुम्ही जर ह्या मुगाचा डोसा वगैरे केला ना तर खूप छान लागतो, मुलांना आवडतो, आप्पे पण छान लागतात मोड आलेले मुगाचे आप्पे. आणि एक चमचा जर असे एवढे तुम्ही रोज खाल्ले ना तर खरंच हेल्दी आणि पौष्टिक आहे, मुलं पण आवडीनं खातात आणि कच्चे खायचे बरं का, त्यामुळं छान लागतात. आता हे ना तुम्हाला आठ दिवस मटकी आणि मूग कसे टिकवायचे ना, आपण कोणत्या डब्यात भरून ठेवले तर त्या मटकीचा वास येणार नाही, एक उग्र वास येतो असा, तो वास येणार नाही. तर मी हा घेतलेला आहे, हा बघा प्लास्टिकचा डब्बा आहे, एअर टाईट डब्बा आहे हा, हे बघू शकता तुम्ही. आणि ह्या डब्याखाली ना एखादा पेपर टाकायचा, तुम्ही तुमच्याकडे जो कोणता पेपर अवेलेबल असेल तो पेपर टाकायचा अशा पद्धतीने, म्हणजे त्या डब्याला घाम येणार नाही आणि मटकीमध्ये पाणी टिपकलं की वास मारते. तर अशा पद्धतीने खाली पेपर टाकायचा आणि लगेच मटकी टाकून घ्यायची त्याच्या. कधी कधी काय होतं, आपण खाली पेपर टाकतो आणि वरती टाकत नाही, त्यामुळं झाकणाला जी वाफ येते, जे घाम येतो आणि ते पाणी ज्या मटकीमध्ये किंवा कोणत्याही मिरच्यामध्ये टपकतं ना तर ते खराब होतं. त्यामुळं वरच्या साईडनं पण असं पेपर टाकायचा आणि याला एअरटाईट डब्यामध्ये पॅक झाकण लावून हे आठ दिवस टिकू शकते ही मटकी अशा पद्धतीने. तर हे बघू.